सर्वप्रथम मी आपणा सर्वांची माफी मागू इच्छिते, कारण की मी मागच्या वेळी तुम्हाला जसं बोललेली की मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपला कनेरी मठचा दुसरा पार्ट तुमच्यापर्यंत घेऊन येईल, पण मी ते न करता मी तिसरा पार्ट, कोल्हापूरचाच तिसरा पार्ट जो आहे तो घेऊन येते आहे. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आपली नवरात्री सुरू आहे आणि मी तेव्हा कोल्हापूर गेली होती. तर कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या दर्शनाचा जो आपला तिसरा व्हिडिओ येणार होता तो मी दुसरा घेऊन येते आणि त्याच्या नेक्स्ट म्हणजे आपल्या नेक्स्ट सॅटर्डेला आपण कनेरी मठचा दुसरा पार्ट घेऊन येऊ. तर आपण आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी shivaani d khodape आपलं shade of shivaaमध्ये स्वागत करते. आज आपला आहे कोल्हापूरचा पार्ट 2 आणि आम्ही आलेलो आहोत आता महालक्ष्मी मंदिरामध्ये. तर आपण आधी आत जाऊया आणि दर्शन घेऊयात.
मंदिरात जाण्याआधीच एक गजऱ्यांचं खूप छान एक परडी घेऊन एक काका उभे होते, त्यांच्याकडून मी गजरा घेतला आणि तो गजरा केसात स्वतःच स्वतःचा माळून मी पुढे निघाली दर्शनासाठी. मी दुसऱ्या गेटने आत गेलेली आणि गेटमधून आत गेल्या गेल्या आपल्याला एक लाकडी मंदिर लागतं जे भवानीचं आहे. तिथे लाकडापासून बनवलेले खूप सारे प्राणी आहेत. तर खूप छान त्यांनी ॲक्च्युली बनवलेलं आहे. तिथे जाऊन ही खूप सुंदर वाटलं. नंतर आम्ही निघालो पुढे जायला आणि आपल्याला आपलं महालक्ष्मीचं मंदिर दिसू लागलं, कळस दिसू लागला. कळसाचे दर्शन घेऊन आम्ही लाईनमध्ये लागलो. महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळच नाही आहे, तर त्याला एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसाही आहे. मंदिर हे हेमाडपंथी शैलीतील असून त्या प्रामुख्याने त्याला काळ्या दगडाने ते बांधलं गेलेलं आहे. म्हणजे जसं की मंदिराचा मुख्य गाभारा, मंडप, गर्भगृह हे सर्व काळ्या दगडात कोरले गेलेले आहे. अंबाबाईची मूर्ती ही काळ्या दगडातच कोरली गेलेली आहे. 3 फुटाची मूर्ती आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ अंबाबाई कोल्हापूर. मंदिर परिसरात जाण्यासाठी मुख्य 4 दरवाजे आहेत, त्याला चतुर्मुखी असेही बोलतात. चतुर्मुखीच्या सर्व दरवाजांच्या समोर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कोल्हापुरी चप्पल किंवा असे शॉप्स आपल्याला खूप दिसून येतात, जिथे आपण शॉपिंग करू शकतो. महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आपण निघालो पुढे, ज्यांनी अंबाबाईला राक्षसांशी लढण्यात मदत केली होती अशा ठिकाणी, म्हणजेच ज्योतिबाला. ज्योतिबा किंवा केदारेश्वर हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अवतार आहेत. मंदिरातून निघाल्यानंतर आपण काही वेळातच येऊन पोहोचतो ज्योतिबाला. ज्योतिबाला आपल्याला 2 ऑप्शन आहे. एक तर खाली आपण गाडी पार्क करून वरती चढत जाऊ शकतो किंवा वर गाडी पार्क करून खाली उतरत जाऊ शकतो. उतरल्यानंतर आपल्याला दोघं साईडला दुकानच दुकानं दिसतात, जिथे आपल्याला पूजा साहित्य, त्याचप्रमाणे काही शॉपिंगसाठी आपल्याला वस्तू तिथे दिसून येतात. जसजसं आपण मंदिराच्या जवळ जाऊ लागतो तसतसं आपल्याला सगळीकडे गुलालच गुलाल दिसू लागतो. भगवान ज्योतिबाला गुलाल अर्पण केला जातो. ते आनंद, भक्ती आणि उत्सवाचं प्रतीक आहे.
जसजसं आपण मुख्य मंदिराच्या जवळ जाऊ लागतो तसतसं आपल्याला सगळीकडे गुलाबीच गुलाबी दिसू लागतं. जसं आपण जेजुरीला गेल्यानंतर हळद तिथे उधळतो, त्याचप्रमाणे इथे गुलाल उधळला जातो. तसंच आपण जेजुरीला जसं गोंधळ घालतो त्याचप्रमाणे इथेही आपल्याला गोंधळ बघायला मिळतो.
करीतो पूजन रे गणराय देव गजानन रे, देव गजानन रे वंदितो नाथ गजानन रे, देव गजानन रे वंदितो नाथ गजानन रे.
ज्योतिबा म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश यांनी तिघांनी एकत्रित येऊन जो अवतार घेतला तो आहे ज्योतिबा, जे नाथ संप्रदायाचे आहेत. त्यांनी रक्तभोज राक्षस आणि रत्नासूर राक्षस यांचा नाश केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी अंबाबाईंनाही मदत केलेली आहे राक्षसांशी लढण्यामध्ये. मुख्य गाभाऱ्याचं दर्शन घेतल्यानंतर आपण मंदिराला प्रदक्षिणा मारतो आणि प्रदक्षिणा मारताना आपल्याला अजून काही छोटे छोटे मंदिरही आपल्याला बघायला मिळतात.
आपलं दर्शन खूप छान झालेलं आहे, अजिबात गर्दी नव्हती आणि आपण ऑन टाईम आहे. 6 वाजेपर्यंत आपल्याला इथून निघायचं होतं, तर आपण 6ला 10 कमी असताना इथून निघतो आहोत. आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.
महालक्ष्मीचं आणि ज्योतिबांचं दर्शन घेऊन खूप सारे आशीर्वाद घेऊन आपण पुन्हा निघालो आपल्या घरी. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्योतिबाच्या नावाने चांगभलं आणि नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.